आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मुस्लिम बांधवांच्या आगामी बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज शांतता समितीची बैठक संपन्न झाली. बकरी ईद हा सण शांततेत साजरा करण्याचं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी उपस्थितांना केलं. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह पोलीस, महसूल व संबंधित विभागातील अधिकारी आणि शांतता समितीच्या सदस्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणी महापालिकेच्या हद्दीतील काद्राबाद प्लॉट भागातील ललित कला भवनच्या तीनही बाजूंनी संरक्षण भिंतीसह भर रस्त्यावर दररोज कचऱ्याचे ढीग साचत आहेत. अलीकडं मांस देखील या ठिकाणी आणून टाकलं जात असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झाली आहे. वर्षानुवर्षापासून महापालिका प्रशासनाकडे तक्रारी नोंदवून देखील महापालिका प्रशासनानं यावर कोणतीही कारवाई केली नव्हती. कहर म्हणजे स्वच्छता अभियानात परभणी महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर असलेले सिने अभिनेते तथा परभणीचे भूमिपुत्र संकर्षण कऱ्हाडे यांचे वडील सेवानिवृत्त बँक अधिकारी गिरीश कऱ्हाडे यांनी या प्रकाराविरोधात आजपर्यंत शेकडो तक्रारी दिल्या, मात्र त्याची दखल घेतल्या गेली नाही. अखेर कऱ्हाडे यांनी आज सोशल मीडियातून व्हिडिओ क्लिप व्हायरल केल्यानंतर महापालिकेनं शेवटी कारवाईला सुरुवात केली आहे. परभणी महावितरण विभागाचा 20वा वर्धापन दिन विद्युत सुरक्षा सप्ताहांतर्गत विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला आहे. 1 ते 6 जून दरम्यान या अंतर्गत विविध कार्यक्रम होत आहेत. आज 3 जून रोजी जिंतूर रस्त्यावरील महावितरणच्या मुख्य कार्यालयातील सभागृहामध्ये चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कार्यकारी अभियंता गाडेकर, चाचणी विभागाचे कार्यकारी अभियंता चाकूरकर, व्यवस्थापक कदम मॅडम, उपव्यवस्थापक घुगे यांच्यासह सर्व संघटनाचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विद्युत सुरक्षा संदर्भात असणाऱ्या विषयाबाबत चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या चित्रकलेत आवड असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांनी सहभाग घेतला. एकूण 25 स्पर्धक यामध्ये सहभागी झाले होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
विकसित भारताचं स्वप्न साकार करताना कौशल्य विकास करणं अत्यंत गरजेचं आहे. कृत्रीम बुध्दीमत्ता आणि डिजीटल परिवर्तनामुळे करिअर विकास व शिक्षण क्षेत्रामध्ये मूलभूत बदल झाले. त्यामुळे होणाऱ्या बदलाशी जुळवून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कौशल्य विकास आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन कुलगुरू इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयामध्ये 31 मे रोजी पंतप्रधान कौशल्य विकास योजना व कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय जिमखाना विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकदिवसीय कौशल्य विकास कार्यशाळेच्या अध्यक्षीय समारोपात ते बोलत होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्किल इंडियाचे समन्वयक सचिन नरंगळे यांनी केलं, तर कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली. परभणी येथील उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची बदली झाल्यानंतर त्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज निरोप देण्यात आला आहे. सायंकाळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आदींनी त्यांना आज निरोप दिला आहे. प्रवाशांचा प्रतिसाद लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड निजामुद्दीन एक्सप्रेसमध्ये 4 तर जालना छपरा व तिरुपती साईनगर शिर्डी या विशेष एक्सप्रेसमध्ये प्रत्येकी 2 डब्याची कायमस्वरूपी वाढ केली आहे. नांदेड निजामुद्दीन नांदेड साप्ताहिक एक्सप्रेसमध्ये द्वितीय श्रेणी वातानुकूलित, 2 तृतीय श्रेणी वातानुकूलित तर 1 द्वितीय श्रेणी शय्या असे 4 डबे नांदेड इथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 10 जूनपासून आणि निजामुद्दीन इथून सुटणाऱ्या गाडीत 11 जूनपासून कायमस्वरूपी वाढण्यात आले आहे. यानंतर या गाडीत डब्यांची संख्या 22 इतकी झाली आहे. तर जालना छपरा जालना एक्सप्रेसमध्ये 1 द्वितीय श्रेणी वातानुकूलित आणि 1 द्वितीय श्रेणी शय्या असे 2 डबे जालना येथून सुटणाऱ्या गाडीत 4 जूनपासून आणि छपरा येथून सुटणाऱ्या गाडीत 6 जूनपासून कायमस्वरूपी वाढण्यात आले आहे. या वाढीनंतर या गाडीमध्ये डब्यांची संख्या 24 इतकी झाली आहे. तिरुपती श्री साईनगर शिर्डी तिरुपती विशेष गाडीमध्ये 2 द्वितीय श्रेणी शय्याचे डबे तिरुपती येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 8 जूनपासून आणि साईनगर शिर्डी येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये 9 जूनपासून कायमस्वरूपी वाढण्यात आलेले आहे. या वाढीनंतर या गाडीमध्ये डब्यांची एकूण संख्या 19 इतकी झाली आहे. परभणी शहरातल्या विद्यानगरातील रहिवासी शशिकांत शहाणे यांच्या निवासस्थानाचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 1,50,800 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. नानलपेठ पोलीस ठाण्यात शहाणे यांनी तक्रार दिली आहे. 24 मे रोजी रात्री 8:30 ते 1 जूनच्या सकाळी 7च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून निवासस्थानात प्रवेश केला आणि कपाटातील 84 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये लंपास केले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
जिंतूर शहरामध्ये 3 जून दुपारच्या सुमाराला शहरातील बाजारपेठेतील विविध ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी अनेक नागरिकांचे मोबाईल व एका नागरिकाच्या खिशातले पाकिट मारून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. दिवसाढवळ्या चोरट्यांचा धुमाकूळ वाढल्यानं जिंतूर शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांचा लाभ प्रभावीपणे मिळवून देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी फार्मर आयडी तयार करून घेण्याचं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केले आहे. विविध कृषीविषयक योजनेअंतर्गत शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची माहिती एकत्र करून फार्मर आयडी देण्यात येतोय. या संदर्भात परभणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले फार्मर आयडी तयार करून घ्यावेत व 15 एप्रिलपासून फार्मर आयडी आवश्यक करण्यात आलेला आहे आणि हा क्रमांक शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य असल्याचं त्यांनी सांगितलंय. सेलू शहरातील एका 26 वर्षीय विवाहिता आपल्या 4 वर्षाच्या मुलासह रुग्णालयात जाण्यासाठी बाहेर पडली, ती परत आलीच नाही. ही घटना 19 मे रोजी घडली असून मिसिंग 26 मे रोजी दाखल करण्यात आली आहे. तालुक्यातील 18 वर्षीय मुलगा देखील 28 मे रोजी दुपारी 4 वाजता घरून निघून गेल्याप्रकरणी वडिलांनी दिलेल्या खबरेवरून 31 मे रोजी दुपारी 5 वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पूर्णा तालुक्यातल्या पेनूर इथं 6 महिन्याच्या मुलीला सोबत घेऊन एका 28 वर्षीय विवाहितेनं विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याची घटना 1 जून रोजी पहाटेच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी चुडावा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. यशवंत वाके यांनी याबाबतची खबर दिली असून भाग्यश्री वानखेडे व तिची मुलगी सानवी वानखेडे अशी मयतांची नावं असल्याचं सांगण्यात आलंय. भाग्यश्री वानखेडे हिची लहान मुलगी सानवी सतत आजारी राहत होती. याच आजाराच्या विचारामध्ये भाग्यश्री हिनं सानवीला सोबत घेत पेनूर येथील शेतामधील विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याचं म्हटलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शिवराज्याभिषेकाच्या स्मृती जपण्यासाठी दरवर्षी समितीच्या वतीनं राज्याभिषेक सोहळा दुर्गराज रायगडावर मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. यंदाही हा सोहळा 5 ते 6 जूनच्या दरम्यान विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय, अशी माहिती महोत्सव समितीचे सदस्य तथा परभणी येथील नितीन देशमुख यांनी दिली आहे.
छत्रपती शिवराय व राजर्षी शाहू महाराज यांचे वारसदार व अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीचे मार्गदर्शक युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा साजरा होतोय. यंदा शिवभक्ताचा आकडा 3 ते 4 लाखावर जाण्याची शक्यता देखील देशमुख यांनी वर्तवली आहे. जेईई ॲडव्हान्स 2025 या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेमध्ये धर्मापूर येथील ज्ञानसाधना नीट आणि जेईई फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. प्रेम मधुकर वानखेडे यानं ऑल इंडिया रँकिंग 234 व शुभम प्रकाश बोराडे यांनी ऑल इंडिया रँकिंग 3772 हे दोन विद्यार्थी पात्र झाले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव प्राध्यापिका शीतल सोनटक्के, शिवसाम सोनटक्के, प्राध्यापक इतबारे, प्राध्यापक धुळे, विभाग प्रमुख प्राध्यापक रणखांबे, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक देशमुख आदींनी अभिनंदन केले. गंगाखेड तालुक्यातील शेतीच्या वादातून सख्या भावानं भाऊ व पुतण्यावर कोयता व कुऱ्हाडीनं जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना पूर्णा तालुक्यातील दगडवाडी इथं घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात 2 जून रोजी पहाटे तिघांच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दगडवाडी येथील ज्ञानोबा वाघमारे आणि सोनाजी वाघमारे हे पिता-पुत्र 31 मे रोजी दुपारी 3च्या सुमाराला शेतात काम करत असताना सदाशिव वाघमारे, अर्जुन वाघमारे व द्वारकाबाई वाघमारे तिथं आले व त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता ज्ञानोबा वाघमारे शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये मुरुम टाकत असताना तिघे परत तिथे आले व तुला सांगून समजत नाही, थांब तुला खतम करतो असं म्हणून सदाशिव वाघमारे यांनी सख्खा भाऊ असलेल्या ज्ञानोबा वाघमारे याच्या डोक्यात कोयत्यानं वार केला. तेव्हा सोनाजी वाघमारे हा त्यांना वाचवायला गेला असता द्वारकाबाई वाघमारे यांनी त्याचा हात धरला व अर्जुन वाघमारे यानं कुऱ्हाडीनं डोक्यात वार केला. कुऱ्हाड पकडण्याच्या नादात सोनाजी वाघमारे याच्या हातावर व डोक्यात दोन्ही कानाच्या वर कुऱ्हाड लागल्यानं जखम झाली आहे. रक्तबंबाळ अवस्थेत त्या दोघांनाही आरडाओरड केला. गावातील काही लोकांनी सोडवासोडव करून त्यांना उपचारासाठी परभणीच्या रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. परभणी तालुका माहेश्वरी सभा आणि जिल्हा माहेश्वरी सभा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री महेश नवमी निमित्त उद्या 4 जून रोजी श्री लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्तानं राजस्थानी बॅडमिंटन स्पर्धा देखील घेण्यात येणार असल्याची माहिती परभणी जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष पुरुषोत्तम धूत यांनी दिली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ब्रिजलाल गगराणे हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख वक्ते म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील न्यूरोलॉजिस्ट तथा वर्ल्ड फेडरेशन ऑफ न्यूरो रिहॅबचे सदस्य डॉक्टर आनंद अशोक सोनी हे मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय माहेश्वरी महासभा कार्यकारिणीचे सदस्य डॉक्टर किशोर मंत्री, ब्रिजगोपाल तोष्णीवाल व मुख्य मार्गदर्शक म्हणून परभणी जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष पुरुषोत्तम धूत यांची उपस्थिती असणार आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.